हॅलो, सर्वांना नमस्कार. माझा आवाज येतोय काय मला एकदा सांगा प्लीज. तो आपण त्या पद्धतीने स्टार्ट करू. कोण कोण आलेले आहेत? Raise your hands guys. Hello, सर्वांनी सांगा मला, आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका सर्वांनी. ओके, फटाफट फटाफट या. चला, फक्त एक मिनिट घेणार आहेत आपण, त्याच्यानंतर चालू करणार आहेत. ओके, सर्वांनी सांगा माझा आवाज क्लिअर आहे का? सर्वांना येतोय? ऑडिबल आहे? क्लॅरिटी ओके आहे विद्यार्थी मित्रांनो? ओके, खुशी म्हणते येस सर, शुभम म्हणतो हो सर. ओके, तर करायचं मग स्टार्ट? ओके आहे, करायचं मग सुरुवात? सांगा मला सर्वांनी, हो म्हणा. तुम्ही हो म्हटल्याशिवाय मला नाही करता येणार. ओके, कमेंट करा सर्वांनी, आणि ज्यांनी लाईक नाही केला आज आणखीपर्यंत व्हिडिओ लाईक करा सर्वांनी. ओके, चलो डन, सुरुवात करू मग. चला, कालचं थोडं रिव्हिजन घ्यायचं का ते पण मला सांगा. जे तुम्ही कालचे विद्यार्थी असाल त्यांना त्याच्याशी त्या लोकांना आवश्यकता नाही, पण जे नवीन जॉईन झालेले आहेत त्या लोकांसाठी घ्यायचं. छायांकित मुनेश्वर म्हणतो येस, घ्या सर. ओके, आणखी सांगा, लवकर कमेंट करा. ओके, चला ठीक आहे, कालचं पण रिव्हिजन घेऊ, नो इश्यू. ओके ओके, चलो डन. तर काल आपण बघितलं की अकाउंटिंगच्या दोन प्रोसेस आहेत. ओके, म्हणजे क्लासिफिकेशन दोन पद्धतीने केलेलं आहे. एक जुनं, त्याला एन्शियंट म्हणतो आपण, है ना, आणि एक मॉडर्न अप्रोच आहे. असे दोन अप्रोचेस आहेत. तर आजचा जो सेशन आहे ते एन्शियंट किंवा पूर्वीचं जे क्लासिफिकेशनची पद्धत आहे त्या बेसिसवर आहे. ओके, तर पूर्वी अकाउंटिंगचं क्लासिफिकेशन कसं व्हायचं? तर सिम्पल, अकाउंट्स त्याचे दोन हेड, एक आहे पर्सनल आणि एक आहे इम्पर्सनल, बरोबर. पर्सनल मध्ये काय येते? तीन अकाउंट्स येतात. पर्सनल मध्ये कॅटेगराईज कसं केलेलं आपण? क्लासिफाय तीन पद्धतीने केलेलं आहे. एक natural human being. Okay, natural human being हे नॅचरल आहे, पण बाय लॉ पण काही बॉडीज, काही ट्रस्ट, काही कंपनीज, काही असोसिएशन्स क्रिएट होतात, त्याला काय म्हणतो आपण? Artificial person. Third काय येतं? जेव्हा केव्हा आउटस्टँडिंग किंवा ऍडव्हान्स मध्ये एक्सपेन्स होतो किंवा इन्कम होतो, लक्षात द्या, जेव्हा केव्हा इन्कम आणि एक्सपेन्स ऍडव्हान्स मध्ये होतो किंवा आउटस्टँडिंग असतं, कुणाला तरी देणे आहे, कुणाकडून तरी घेणे जेव्हा आहे इन्कम किंवा एक्सपेन्स, त्याला आपण म्हणतो representative personal account. Okay, done. हे झालं पर्सनल. त्यानंतर इम्पर्सनल मध्ये कोणते अकाउंट्स येतात तर दोन, एक रिअल एक नॉमिनल. रिअल मध्ये काय येतं? रिअल असेट मध्ये एक तर ते टँजिबल असू शकतात किंवा इंटँजिबल असू शकतात. ओके, इंटँजिबल मध्ये काय? कॉपीराईट, पेटेंट, गुडविल या सगळ्या गोष्टी किंवा ट्रेडमार्क. आणि टँजिबल मध्ये ज्याला आपण टच करू शकतो किंवा बघू शकतो अशा गोष्टी कोणत्या आहेत? टँजिबल. त्याच्यामध्ये काय? बिल्डिंग, मशिनरी, कम्प्युटर ह्या सगळ्या गोष्टी. दुसरा इम्पर्सनल मध्ये नॉमिनल अकाउंट. नॉमिनल अकाउंट मध्ये काय येतं? सर्वच्या सर्व इन्कम आणि एक्सपेन्सेस. ओके, चलो तर आपण सुरुवात करूया. आणि सर्वांना विनंती आहे, ज्यांनी कोणी ई बुक आणि मॉक टेस्ट आणखी घेतली नाही त्यांनी घ्या. ओके, चलो तर खालीलपैकी वैयक्तिक, वास्तविक आणि नाममात्र खात्यांमध्ये वर्गीकरण करा म्हणते, बरोबर. पर्सनल, नॉमिनल आणि रिअल अकाउंट्स मध्ये आपल्याला क्लासिफाय करायचं आहे. ओके, सो पहिलं मिस्टर रोहित कॅपिटल अकाउंट, रोहितचे भांडवली खाते, हे कशामध्ये येतं? सर्वांनी कमेंट करा दनादन, हे कशाशी आहे? Okay, personal account. आणखी सर्वांचं मला रिस्पॉन्स पाहिजे मुलांनो. पर्सनल, ओके, आणखी सर्वांनी करा. ओके, पर्सनल अकाउंट डन, कारण हे एका पर्सनशी कनेक्ट रिप्रेझेंट करते म्हणून. त्यानंतर लूज टूल्स, आपण प्रत्येक अकाउंटला एकदम वेगवेगळ्या अँगलनी बघणार आहोत आणि त्याच्यानंतर त्याचं कोणत्या खात्यामध्ये वर्गीकरण करता येईल ते बघू आपण. ठीक आहे, आता लूज टूल्स, लूज टूल्स काय आहे सांगा. कोणी म्हणते रिअल आहे, ओके, कोणी म्हणते पर्सनल आहे, रिअल, आणखी सांगा. Real account, okay, real real, हे नॉमिनल मध्ये जाईल. लूज टूल्स का जाईल तिकडे? ठीक आहे, याच्यामध्ये आता जेव्हा रिअल कंपनीमध्ये ट्रान्झॅक्शन्स होतात है ना, किंवा लूज टूल्स कॅल्क्युलेट होतात, त्याचे दोन असतात. एक तर लूज टूल्सची अमाऊंट जर जास्त असेल, लक्षात घ्या, लूज टूल्सची जर अमाऊंट जास्त असेल हे मॅनेजमेंट डिसाईड करतं, तेव्हा त्याला असेटमध्ये कन्वर्ट केलं जातं, किंवा फॉर एक्झाम्पल त्याला आपण एक्सपेन्स नॉमिनल मध्ये पण आपण बघू शकतो. ते कसं, लूज टूल्स मध्ये काय काय येतं जनरली? आपल्या घराचंच उदाहरण घ्या. आपल्याकडे हातोडा असतो, छन्नी असते किंवा स्क्रूड्रायव्हर असतात किंवा नट्स असतात. या सर्वांना आपण लूज टूल्स म्हणतो, जे फॅक्टरीमध्ये जनरली यूज होतात, बरोबर? आणि याला जनरली आपण मग नॉमिनल अकाउंटमध्ये कन्सिडर केले जाते, रिअल मध्ये नाही. हे मॅनेजमेंटचा कॉल असतो. ओके, जर ती अमाऊंट जास्त असेल तर. तर सर्वांनी इथे आपल्या एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यू लक्षात घ्यायचा, लूज टूल्स हे नॉमिनल अकाउंटमध्ये. ओके, त्यानंतर ड्रॉइंग्स. ड्रॉइंग सांगा सर्वांनी. Drawings, personal, personal, nominal, personal. आणखी ऑब्व्हियसली ड्रॉइंग्स हे कुणाला रिप्रेझेंट करतं? पार्टनरला, ओनरला. आणि मग कशामध्ये येईल? ऑब्व्हियसली पर्सनल अकाउंट, सिम्पल आहे. ओके, चलो डन. कार्टेज अकाउंट, गाडी भाडे खाते कशामध्ये येईल? बघा, इथे दोन असतात. कार्टेज, तुम्ही जेव्हा ट्रेडिंग अकाउंट बनवता ना, तेव्हा कार्टेज आणि फ्रेट्स असतात. ओके, ह्या दोन्ही मधला डिफरन्स आपण बघू. कार्टेज कशा, दोन्ही पण येईल ते नॉमिनल अकाउंट मध्येच. ओके, पण याच्यामध्ये डिफरन्स काय आहे ते बघू. कार्टेज आणि फ्रेटमध्ये एवढा डिफरन्स आहे. कार्टेज हे सिटीमध्ये किंवा शॉर्ट डिस्टन्स असेल किंवा काय म्हणतो आपण त्याला, गुड्स हे कमी क्वांटिटीमध्ये असतील तर आपण जनरली त्या एक्सपेन्सला, लोडिंग अनलोडिंग जे काही त्याचे ट्रान्सपोर्टेशनची कॉस्ट असते त्याला आपण जनरली कार्टेज म्हणतो. पण जेव्हा नॅशनल किंवा इंटरनॅशनल बॉर्डर्स गुड्स क्रॉस करतात त्याला काय म्हणतो आपण? फ्रेट्स. एवढा एक बेसिक डिफरन्स लक्षात ठेवा तुम्ही. येतात तर नॉमिनल मध्ये, पण कॅटेगराईज अशा पद्धतीने करायचा. ओके, डन. चलो, प्रीपेड रेंट. प्रीपेड रेंट काय करतात? रिप्रेझेंट करतात. अरे यार मुलांना, माझा आवाज येत आहे का? नेटवर्कचा इश्यू. आता येत आहे का? एकच मिनिट थांबा, नेटवर्कचा इश्यू आहे. आता येत असेल बघा. ओके, हा कळत हा. Okay, representative personal account is a correct answer. येतोय ना? हा, चलो ठीक आहे, सिम्पल. नेक्स्ट, कॉपीराईट काय आहे सांगा. कॉपीराईट, कॉपीराईट हे सगळे इंटँजिबल असेट आहेत. Copyright, patent, trademark. Okay, so कशामध्ये येईल?
मुलांनो? चलो, हे कशामध्ये येईल? रिअल अकाउंट, वास्तविक. ओके. त्यानंतर आउटस्टँडिंग इन्कम. आउटस्टँडिंग इन्कम सांगा सर्वांनी. इन्कम कसं आहे? आउटस्टँडिंग आहे, पर्सनशी रिप्रेझेंट करतो, पर्सनल अकाउंट. त्यानंतर प्रीपेड एक्सपेन्सेस. एक्सपेन्सेस कसे आहेत? प्रीपेड. कुणाला रिप्रेझेंट करतात? पर्सनला. Okay, so prepaid expenses personal account. Commission received, आता इथे कोणाला रिप्रेझेंट करत आहे का? प्रीपेड आहे की आउटस्टँडिंग आहे कमिशन, काही सांगितलं का? बिलकुल नाही. हे कशामध्ये होईल मग? Commission received nominal account. Okay, comment चालू राहू द्या. इन्कम आहे ते रिसिव्ड झालं, नॉमिनल अकाउंट. ओके, चलो नेक्स्ट, फ्रेट. फ्रेट आणि तुम्हाला कार्टेज मध्ये डिफरन्स सांगितलं ना मी, हे दोघेही खर्च आहेत. कशामध्ये येईल? ऑब्व्हियसली नॉमिनल अकाउंट, नाम मात्र खात्यामध्ये. त्यानंतर प्लांट अँड मशिनरी, फटाफट. Plant and machinery asset, asset म्हणजेच रिअल अकाउंट. ओके, त्यानंतर सन्ड्री इन्कम. आता बघा तुम्ही थोडं कन्फ्युज व्हाल. सन्ड्री इन्कम, सन्ड्री म्हणजे काय? जनरली पीटी. पीटी म्हणजेच काय? त्याला म्हणतो आपण एकदम किरकोळ, जे कधी बिझनेसच्या डे टू डे डिलिंगमध्ये जो इन्कम कन्सिडर नाही केला जात. फॉर एक्झाम्पल आपण करतो कम्प्युटरमध्ये डील, कम्प्युटरमधून जे इन्कम जनरेट झाला त्याला आपण कम्प्युटर इन्कम म्हणू किंवा प्रॉफिट म्हणू. पण हे सन्ड्री इन्कम आहे, म्हणजे स्क्रॅप विकला किंवा काही झालं, हे काय आपलं, हे सन्ड्री इन्कम. हे 5-7 वर्षानंतर एकदा काहीतरी आपण विकतो कंपनीमध्ये, म्हणून त्याला सन्ड्री इन्कम म्हणतात. हे कशामध्ये? नॉमिनल अकाउंट, कारण इन्कम आहे. Okay, live stock, live stock कशामध्ये येईल? म्हणजे पशुधन, गाई म्हैसी वगैरे वगैरे, हे कशामध्ये येईल मग? ऑब्व्हियसली असेट म्हणजेच रिअल अकाउंट. ओके, चलो ग्रेट. त्यानंतर goods distributed as a free sample, हे कशामध्ये येईल? नेहमी डोक्यात बिझनेस ठेवायचा. बिझनेसनी गुड्स डिस्ट्रीब्यूट केले, एक तर ते परचेस करून करतील किंवा मॅन्युफॅक्चर करून, है ना. जेव्हा परचेस केलं किंवा मॅन्युफॅक्चर केलं ते बिझनेसला कॉस्ट आलेली आहे मुळात, आणि ती जर फ्री दिली तर हे त्यांचा काय आहे? लॉस, बरोबर. म्हणून त्याला आपण काय कन्सिडर करू? नॉमिनल अकाउंट म्हणजेच नाममात्र अकाउंट. Got it? Comment करा मित्रांनो. <clears throat> चलो next, Radhika account, personal account, simple. त्यानंतर आउटस्टँडिंग वेजेस अकाउंट.
कोणताही इन्कम किंवा एक्सपेन्स आउटस्टँडिंग असेल किंवा प्रीपेड असेल, हे कशामध्ये येतं? Representative personal account. Okay, so personal account. Then loss on sale of furniture, हे काय कशामध्ये येईल? Loss on sale of furniture, obviously nominal account. तुम्ही म्हणाल सर हे तर फर्निचर असेट आहे, त्याला विकलं तर हे रिअल अकाउंटमध्ये यायला पाहिजे. नाही ना, स्टॉक आहे आपला, स्टॉक कशामध्ये कन्सिडर केला जातो? असेट्समध्ये, रिअल अकाउंटमध्ये. पण त्याला विकल्यानंतर त्याच्यातून प्रॉफिट किंवा लॉस होतो, तो कशात कन्सिडर करतो आपण? नॉमिनल अकाउंटमध्ये. सिम्पल त्याचं लॉजिक. म्हणून लॉस ऑन फर्निचर हे काय आहे? Loss on sale of furniture, nominal account. Bank of Maharashtra, artificial person. Okay, so काय येईल? Personal account. त्यानंतर लोन अकाउंट. लोन अकाउंट कशामध्ये येईल? लोन पण जनरली किस्त्यांमध्ये देतो आपण, EMI मध्ये देतो, हप्त्यांमध्ये देतो. आणि रिप्रेझेंट कशाला करतो? एका पर्सनला, आर्टिफिशियल पर्सनला किंवा नॅचरल ह्युमन बिईंगला. So loan account is also personal account. Okay guys, next computer account, asset, real account. Okay, त्यानंतर लीगल एक्सपेन्सेस, ते कशामध्ये कन्सिडर केलं जाईल सांगा? Personal, real, nominal. Obviously nominal. Okay, त्यानंतर फिक्स डिपॉझिट अकाउंट, हे काय आहे? नॉमिनल की रिअल सांगा लवकर. बिझनेसनी इन्कम कमवला आणि त्या इन्कमचा पार्ट आपण इन्व्हेस्ट केला किंवा सेव्ह केला किंवा कुठे डिपॉझिट केला काही काळासाठी, हे काय झालं आपलं? ऑब्व्हियसली असेट. इन्व्हेस्टमेंट, डिपॉझिट्स हे काय आहेत आपले? असेट्स, म्हणजेच real account. Okay, then income receivable account. Income काय रिसिवेबल आहे, कुणाकडून तरी येणे आहे. फक्त इन्कम अकाउंट असलं तर ते नॉमिनल मध्ये गेलं असतं, पण इथे इन्कम रिसिवेबल म्हणतात, म्हणजे कुणाकडून तरी येणे आहे. हे येणे आहे म्हणजे काय? रिप्रेझेंट करत आहे एका पर्सनला. तो रिअल की नॉमिनल? Nominal account. Okay, चलो ऑडिट फीज Audit fees काय आहे? हे पण नॉमिनल अकाउंट मध्ये येईल. ओके, चलो. तर हे ट्रेडमार्क ज्या लोकांनी काल लेक्चर केलेलं आहे आणि आता रिव्हिजनला होते सुरुवातीला, त्यांना सांगायचीच गरज नाही राहणार एक्सप्लेन करायचं. Okay, trademark asset account obviously. Then loss by fire. Loss कशाने हो? फायरनी, है ना? फायरनी हो किंवा आणखी वेगवेगळ्या इव्हेंट्सनी हो. लॉस झाला म्हणजे काय? नुकसान झालं. नुकसान म्हणजेच nominal account. Okay, motor car account asset आहे ऑब्व्हियसली. कशामध्ये जाईल? कोणत्या अकाउंटमध्ये? वास्तविक म्हणजेच रिअल अकाउंट. त्यानंतर इन्कम टॅक्स अकाउंट. इन्कम काय, इन्कम टॅक्स काय आहे बिझनेससाठी? एक्सपेन्स आहे ना, जो आपल्याला गव्हर्नमेंटला द्यावा लागतो, म्हणजेच नॉमिनल अकाउंट. ओके, त्यानंतर जीएसटी अकाउंट. आता हा इथे थोडस तुम्ही गोंधळून जाल. जीएसटी अकाउंट दिलेले आहे फक्त. जेव्हा तुम्ही रिअल काम करता तेव्हा इनपुट आणि आउटपुट जीएसटी असतं, आहे की नाही? आणि त्याचा सेट ऑफ करून आपण गव्हर्नमेंटला पेड करतो. ओके, सो इनपुट जीएसटी काय असतं? जे आपण परचेसवर देतो. आणि आउटपुट जीएसटी काय असतं? आपण सेल्सवर कस्टमर कडून कलेक्ट करतो. आउटपुटच्या वेळेस तो इन्कम असतो, इन्कम कन्सिडर केला जातो आणि परचेसच्या वेळेस एक्सपेन्स कन्सिडर केला जातो. आणि त्याचा सेट ऑफ जे असेल, जर आपल्याला गव्हर्नमेंटला देणे बाकी असेल तर आपल्यासाठी इन्कम, जर गव्हर्नमेंट घ्यायचं असेल त्याला इन्कम कन्सिडर केला जातो. पण इनिशियली हे कशामध्ये येतं मग? Nominal account. Okay, at the end ही आपली लायबिलिटी आहे ना, म्हणजे आपल्याला ते पैसे, आपला खर्च आहे तो, सॉरी, खर्च आपल्याला गव्हर्नमेंटला द्यायचाच आहे, म्हणून ते नॉमिनल अकाउंटमध्ये. Then Siddhivinayak trust account. Trust काय आहे? आर्टिफिशियल पर्सन आहे. ओके, आणि ते कोड काय नावाने आहे? सिद्धिविनायक. So personal account. त्यानंतर ऑफिस इक्विपमेंट्स. मुलांनो, ऑफिस इक्विपमेंट कशा आहेत? खर्च आहे की असेट आहे? ऑब्व्हियसली जे काही रिसोर्सेस आहेत, उपकरणे आहेत कार्यालयात यूज होणारे, ते आपल्यासाठी असेट आहेत, म्हणजेच ते कशामध्ये जातील? Real accounts. Okay, त्यानंतर स्टॉक ऑफ स्टेशनरी.
आता फक्त स्टेशनरी अकाउंट दिलं असतं तर तुम्ही सांगितलं असतं हे खर्च आहे बिझनेससाठी, म्हणजे ते नॉमिनल अकाउंट. पण इथे स्टॉक दिलेला आहे, स्टॉकमध्ये मोठ्या क्वांटिटीमध्ये, तो मग रिअल येईल की नॉमिनल येईल? चलायला थोडं समजून घेऊ. जेव्हा एखादा बिझनेस डील करतो, त्याला गुड्स किंवा सर्व्हिसेसमध्ये असतात किंवा कमोडिटीमध्ये असतं, आणि जेव्हा केव्हा आपल्या अकाउंटच्या लँग्वेजमध्ये स्टॉक येईल, फक्त स्टॉक येईल, तर याचा अर्थ की तो बिझनेस त्या स्टॉकमध्ये किंवा त्या गुड्समध्ये डील करत आहे. पण हे स्टेशनरी दिलेलं आहे. स्टेशनरी म्हणजे काय? आपला खर्च, त्याचं थोड्या जास्त प्रमाणात आपल्याकडे स्टॉक आहे. तर हे पण एका पद्धतीचं काय आहे आपल्यासाठी? खर्चच आहे स्टेशनरीचा, म्हणून हे नॉमिनल अकाउंटमध्ये कन्सिडर केलं जाईल. फक्त तिथं स्टॉक असतं, हे काय आपण रिअल अकाउंटमध्ये गेलं असतं. ओके, चलो डन. त्यानंतर इंडियन रेल्वे अकाउंट, हे काय? हे पण एक आर्टिफिशियल पर्सन आहे, म्हणजे कशामध्ये जाईल? Personal account. Okay, then income received in advance. Income कसा झालेला आहे? रिसिव्ड झालेला आहे, पण ऍडव्हान्समध्ये. ऍडव्हान्समध्ये रिसिव्ह झाला म्हणजे कुणाकडून तरी एका पर्सनकडून आपण घेतलेला आहे, आहे की नाही? सो हे काय दर्शवते? रिप्रेझेंट करते का पर्सनला? Personal account. Okay, next, dividend on investment advance account. Dividend कसा आहे? गुंतवणुकीवरील लाभांश खाते. सांगा हे कशामध्ये? डिव्हिडंड काय आपल्यासाठी? इन्कम आहे. ओके, आणि इन्व्हेस्टमेंट ऍडव्हान्स, इथे तुम्ही कन्फ्युज व्हाल थोडंसं. इन्व्हेस्टमेंट ऍडव्हान्स हे डिव्हिडंड ऍडव्हान्स मध्ये कधीच येत नसतो. ओके, हे कंपनीचं रिअल टाइम मध्ये काय होतं, कंपनीचे बोर्ड ऑफ डिरेक्टर्स डिसाईड करतात की आपल्याला ह्या वर्षी डिव्हिडंड द्यायचं किंवा नाही. तेव्हा डिसाईड होतं पूर्ण, तो बोर्ड रिझोल्युशन पास होतं, त्याच्यानंतर डिव्हिडंड दिला जातो. ओके, सो हे नॉमिनल अकाउंट्समध्ये येईल. ठीक आहे. त्यानंतर डिस्काउंट अकाउंट. डिस्काउंटला काही प्रीपेड आउटस्टँडिंग किंवा काही आहे का तसं? डिस्काउंट कुणाला रिप्रेझेंट करत आहे का नाही, म्हणून हे नॉमिनल अकाउंट. ओके, चलो. त्यानंतर राज अँड कंपनी अकाउंट, हे कशामध्ये येईल? Personal account. चलो बढिया. त्यानंतर रिपेअर अकाउंट्स.
Yes, nominal account. Finally royalty. Royalty कशावर येते बरं, कोणी सांगू शकेल का? रॉयल्टी जनरली तुमच्या ट्रेडमार्कवर, पेटेंटवर ही रॉयल्टी मिळते आपल्याला. तो इन्कम आपला रिकरिंग नेचरचा आहे, ठीक आहे नाही? जेव्हा केव्हा गाणे किंवा पिक्चर स्ट्रीम होईल, बघतील लोक, तेव्हा त्या प्रोड्युसरला रॉयल्टी मिळेल. किंवा एखादं सॉन्ग, एखादं बुक्स कोणी पब्लिश केलं, त्याला वाचलं किंवा ऐकलं त्या गाण्याला, त्याच्यावर जे मिळणारं इन्कम आहे त्याला रॉयल्टी म्हणतात. म्हणून रॉयल्टी हे त्याचा नेचर काय? इन्कमचा. ओके, हे कशामध्ये कन्सिडर केलं जाईल मग? नाममात्र खात्यामध्ये, म्हणजेच नॉमिनल अकाउंटमध्ये. सो प्लीज तुम्हाला लेक्चर कसं वाटलं हे सर्वांनी कमेंट करून मला कळवा, है ना. त्याच्यानंतर आपण समोर जाऊया. Okay, so finally at the end त्यांनी कोणी परत रिक्वेस्ट आहे, ई बुक किंवा मॉक टेस्ट बॅच परचेस नाही केली त्यांनी लवकरात लवकर घ्या आणि प्रॅक्टिसला सुरुवात करा. Okay, so thank you so much for watching this live streaming. Please like, share and subscribe our YouTube channel Ak Perfection Academy. Goodbye. भेटू मित्रांनो.